सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
कलर बदला ना.
कलर बरोबर आहे तो. स्क्रीन डस्ट आहे.
काय म्हणलं रे?
लो स्पीड लगे. सर्वांनी लाईव्ह करा. हाय सर्वांना, गणेश जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज लाईव्ह आलेलो आहे. आम्ही निघलो होतो जस्ट ओझरलाच, पण म्हणलं चला आता लाईव्ह परत हुकून जाईन, तर म्हणलं चला.
हॅलो, नमस्कार मंडळी, सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांनी हाय पाठवा जे पण लाईव्ह आहेत त्यांनी.
चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला, हाय करा सर्वांनी.
रोज किती वाजता जात असते लाईव्ह?
2.
2च वाजले ना आता. किती? 2 तर वाजले बरोबर. 5 मिनटं बाकी. 5 मिनटं लवकर लाईव्ह आलेले आहेत आज. तर मी पण घरी आज. चला, आरती म्हणे आता सोबत लाईव्ह मध्ये या तुम्ही पण. म्हणलं चला.
खूप दिवसापासून आले नव्हते ना.
गप्पा मारूया आपण. तर तुम्ही लगेच गायब होऊ नका.
<laughs> चला मंडळी, हाय करा सर्वांनी. बंद.
बंद करणारच नाही.
आवाज. चला, हाय पाठवा. नोटिफिकेशन आलं का लगेच? एक एक मिनिट. नोटिफिकेशन नाही आलं ना.
नाही आलं? आला असं नेट पाय.
इथं दिसतं ना याच्यामध्ये.
त्याच्यात नाही दिसत माझ्याच. हे काय इथं आलंय ना. बस बस बस, झालं झालं. जेवायला दे तिला ते. फटकवर दिला जरा.
हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? चला हाय करा सर्वांनी. आज थोडं लवकरच आले लाईव्ह मध्ये. चला, गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जेवण वगैरे झालं का तुमचं? हाय पाठवा. चला, जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी हाय करा. SK news Marathi दादा हाय. मग जेवण वगैरे झालं का? हॅलो, सहर्ष स्वागत करते सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. Arti Kharat, SK news Marathi. हो, जेवण झालं आत्ताच. ओके, चला मंडळी, सर्वांना नमस्कार माझा. हाय पाठवा सर्वांनी. आज आहे गणेश चतुर्थी. मग मंडळी काय म्हणतात? चला शेअर करा. लाईव्ह कुठून आहात? हॅलो फोरे फोरे फॅमिली व्हिडिओज. चला मंडळी, सर्वांनी हाय करा. लाईव्ह कुठून आहात ते पण शेअर करा. जेवण वगैरे झालं का तुमचं?
ए.
जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी हाय करा.
नमस्कार मंडळी. लावा ते कान पडत लावा त्याचे.
चला मंडळी, सर्वांनी हाय पाठवा. आहे कोणतरी लाईव्ह आहे, लाईव्ह पाहत आहे आपलं. चला हाय करा त्यांनी. बडबडी खूप तंग करते आज. काय झालं बडबडीला बा बडबडी? झोपायचं तुम्हाला? नाहीतर काय मोबाईल पाहत बसतं तुमच्यासमोर.
सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना, जय महाराष्ट्र. सर्वांनी लाईव्ह यायचे, जास्तीत जास्त पब्लिक संख्येने लाईव्ह यायचे तुम्ही, हे ध्यानात घ्या. इकडे दाखवतो ना. Hello, hello, how are you? पुरे फॅमिली लाईव्ह आहात का आपण?
तर आर्थिक बजेट आजच सादर केलंय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, त्याविषयी आपल्या काय कमेंट आहे तुम्ही सांगा. बजेटमधून खरंच सामान्य जनतेला काही फायदा होईल का काय, या बाबतीत काय म्हणणं आहे आपलं?